नमस्कार मित्रांनो, मी या मग डाळ भात खायला, पापड खायला.
या मग डाळ भात खायला आणि पापड खायला. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळी सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि इकडं आमची गुंजन बसलेली आहे, हाय का? आणि आमची आहो इकडं बघा, आहो नाश्ता चालू आहे.
नाश्ता चालू, नाश्ता.
आणि आमची लाईट नाही आहे आज. मी इथं बसले आणि माझं जेवण तयार आहे, चालू आहे. मला भाजी टाकली, मी उपवास आहे आज माझा शुक्रवार. आणि मी भाजी टाकली शिजायला. शापू मला खूप आवडतो शापू. तर नैवेद्य वगैरे दाखवते, चपात्या वगैरे लाटते. वाजले ते किती लय मोठे वाजलेत. चला गुंजन, मी दिसते मोबाईलमध्ये? दिसते? हा दिसणारच विषय का, विषय का धरलाय म्हणलं दिसणारच नाही, कॅमेरा चालू आहे म्हणलं. चला मित्रांनो, आता असंच कंटिन्यू करा. पोरं पण येते ना आता थोड्या वेळाने आमचे. आणि जेवण वगैरे बनवते. तुम्ही काय बघताय?
अर्धी आली, अर्धी आलीच नाही.
अर्धी आली ना. तुम्हाला दाखवते. इडलीवाला आलाय, पोंग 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 वाजतोय. माझे मंदिर, माझी पूजा झाली आताच. आणि कणिक मळून ठेवली. आणि ही शापू कुणा कुणाला आवडतो नक्कीच सांगा. शापू मला खूप आवडती. शापू शापू आवडता आवडता ब्रँड आहे माझा आवडता. तर आजच कंटिन्यू करा. आणि आमच्या आहोंचं चाललंय दाल चावल खाने का काम चल रहा है उनका. केस बघा, सगळ्या घरात केस केस येतं. इकडे सगळं टकलं पडलंय माझं डोक्याचं. तुम्ही काय बघताय? तुम्ही काहीतरी इलाज केला पाहिजे माझ्या डोक्याचा, माहिती का? काहीतरी केलं पाहिजे तुम्ही.
सध्या माझ्या हातातून तोंडाचं भांडण चालू असलं ना, मी काही करत नसतो.
ठीक आहे, नका करू मग.
सध्या मला खायचं पडलेलं आहे.
ठीक आहे, चालतंय. ती काम पोंग पोंग वाजतोय किती कधीच, बास ना म्हणा त्याला. हे बघा आमचा स्वामींची पूजा वगैरे झाली. म्हणतेत ना ते म्हणतेत ना आधी पोटोबा मग इटोबा असतं. माझ्याकडून पूजा वगैरे करून घेतली. एखादा नवरोबा म्हणला असता मी घरी तर करतो बाबा पूजा वगैरे, कशाला त्रास होईल ना. चला मी लाटून घेते, तुम्ही भाजून घ्या
काय
चपात्या.
तुझं खाल्लेलं देऊ का काढून?
काढून नाही द्यायचं सांगितलं मी. मी फक्त बोलले मी चपात्या लाटून घेते, तुम्ही भाजून द्या, म्हणजे भाजून घ्या.
खाली बस ना.
काय बोलते मी?
चला ना.
आजारी म्हणून सुट्टी घेतली ना मी.
आजारी म्हणजे काय मग? काय तो तुमचं काय हात आजारी का? पायाला लागलंय म्हणून आजारी ना? म्हणजे काय एवढं बी लागलं नाही तुम्ही एवढं कुठं लागलंय? असं मांडी बिंडी दांडी घालून बसलंय चांगलं मस्त.
इथं गरम करायला तुला.
हम्म पायाला लागलंय म्हणून आजारी आहे. काय आजारी आहे? आजारी खातोय बरं, ताटभर डाळ भात खाऊन बसलाय आजारी माणूस. आजारी माणसाला जेवण जात नाही. तसं काय बघता इश्य, मला लाज वाटते. आयो
खाऊ दे ना सुकानं.
मी कुठं खाऊ नको म्हणले. मस्त तीन तीन पापड माझ्याकडून भाजून घेतले, ताटभर डाळ भात घेतलाय खाऊन पिऊन. आता मी फक्त बोलले मी लाटून देते, तुम्ही भाजून घ्या.
मग तुझ्या कोण बाजून घेऊ, मग काय बाजूवाले कोण भाजून घेऊ?
तुम्ही भाजा चपात्या, चपात्या भाजा बोलते मी तुम्हाला.
काय मला नाही होय,
खाता येतं का? चल चालतंय मग, माग मला खायला. चला मित्रांनो, आता मी लाटते चपात्या आणि माझ्या नवऱ्याकडून घेते भाजून.
मला नाही वाटत मी आता संध्याकाळी पण तुला काय मागेल म्हणून.
का
ब्रेकफास्ट माझा फुल झालाय,
ठीक आहे मग जेवूच नका मला सांग, मागूच नका खायला काही.
मागणार पण नाही.
चालतंय, ठेवू का मग? ते करू का मग बंद? मित्रांनो असंच कंटिन्यू करा, मी लाटते चपात्या वगैरे.
काही काय करते? एवढा उशीर असतो का स्वयंपाकाला? हा,
तुम्हाला थोडं तरी मनाला काहीतरी वाटलं पाहिजे, एवढा उशीर असतो का स्वयंपाकाला? म्हणजे मी उठल्यापासून काम करते आणि तुम्ही आयतं पाणी तापलेलं घेतलंय, अंगावर बसलाय, आयता चहा पिऊन, आयतं डाळ भात खाल्ले केलेलं खाल्लंय आणि एवढा उशीर असतो का?
म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी स्वयंपाक करत होता का?
मग तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे असं बोलायला. मी सांगते ना, उठल्यापासून सहा वाजता उठलेली तेव्हापासून करतेस ना.
म्हणजे मी आजारी आहे म्हणून मी सुट्टी घेतली ना.
काय आजारी काय माहिती नेमकं आधी करा आजारी आजारी म्हणून, आजारी ना आजारी, काय आजारी काय झालंय?
बोट सुचलंय माझं. मग
बोट सुचलंय.
काय बनवलं बघू?
खुशाल मला तुम्ही म्हणताय एवढा उशीर असतो का स्वयंपाकाला? किती वाजलेत? एक वाजले, दोन वाजले.
चपात्या बनवते.
चपात्या बनवते मी.
ह्यात काय बनवलंय बघू? आज काय स्पेशल तुझ्या?
सांगितलंय, दाखवलं माझ्या फॅमिलीला मी. शापू शापू बघितलाय, ते बनवलाय. म्हणजे मी उठल्यापासून झाडून झुडून सगळे कपडे बिपडे उचलले, चाय पोरांना चाय नाश्ता करून दिला, जेवण बनवून दिलं, डबा मॅगी मॅगी बिगी सगळं झाडून झुडून सगळं पुसून पासून देव घासून घुसून पूजा बिजा करून झाली माझी.
ठीक आहे, मी कामासाठी दुसरी करतो बायको. आता काय करते आता? तुझं वय झालंय, तुला होत नाही, म्हातारी झाली तू.
हा झाले झालंय, वयच झालंय माझं. जाऊ का मग माझ्या इकडे?
नाही तू जाऊ नको, मी करतो कामासाठी आता, काय घरातल्या कामासाठी.
ते जाऊ द्या. तुम्ही कुठं जायचं म्हणत होते? लंडन दुबईला जा.
दुबईला दुबईला माझा पासपोर्ट टाकलाय बनवायला, येणार आहे.
ते म्हणतात ना काय ती म्हण आहे ना आपली मराठी भाषेत, पोकळ वासा आणि वारा जाई भासा भासा. उगाचच डायलॉग मारायचे. माझा पासवर्ड बनवायला टाकलाय. उगाचच डायलॉग बाजी करायची.
दुबईला जायचे कामाला.
घर में नाही दाना आणि बाजीराव म्हणा. पासवर्ड एवढं सोपं आहे का दुबईला जायचं?
चाललो ना मी दुबईला.
हम्म, जा निघा.
तुला डायरेक्ट एक वर्षानंतर भेटणार आहे आता मी.
ठीक आहे, ऐका मित्रांनो, ऐका तुम्ही. हा प्रूफ आहे, व्हिडिओ सकट प्रूफ आहे. मी मी चाललो दुबईला, डायरेक्ट वर्षाने भेटणार आहे.
डायरेक्ट एक वर्षाने.
बघू बघू, ठीक आहे. तिकडे जाऊन लाखो रुपये कमवा, चांगलं होऊन द्या. आपले वाईट दिवस तरी जाते.
एक एक
आपलं स्वतःचं घर, स्वतःची गाडी, मोठा स्वतःचा बंगला.
एक वर्षाने भेटणार आहे तुला मी डायरेक्ट.
ठीक आहे ठीक आहे, लय चांगलं होईल. देव पावन.
दुबई तिकडे एक दुबईवाली बायको करणार आहे.
दुबईवाले अशाच बसल्यात. रामदास पाटील यायला लागलेत.
गुंजन, मी दुबईला जाणार आहे, तू येणार आहे का?
हम्म येणार आहे.
तू येणार आहे का?
हम्म.
मी दुबईला जाणार आहे, तू येणार आहे का?
ती म्हण ती म्हणा म्या मम्मी काय मला मम्मी कशी जायची, म्या पप्पा कशी जायची मला.
तू येणार आहे का?
पप्पा का जायचंय, मम्मी जायचं, दुबई जायचं. शायनिंग तर बघा तिचा कसं शर्ट पॅन्टीच्या आत घातलाय, खिशात हात घालून उभा राहिली. हे बघा आमचे जेवण वगैरे झाले सगळ्यांचे आणि आमचे आहो चालले तर ड्युटीवर. मग मला सांगा, तुम्हाला कामावर जायचं होतं तर सकाळीच का नाही गेलात? आ नक्की कामावर चाललात ना?
कंटाळा आलता.
आ खरं खरं सांगा.
पैसे नाही म्हणून स्टेशनला चाललोय मागायला.
आ
पैसे नाही.
तुमचा अवतार बघून तुम्हाला कोण म्हण म्हण प- पैसे देईन म्हण मागून? हा एकटा मला तरी देते म्हणते ना बाई, बिचारीची अवस्था लई हे आहे. होय, माझा अवतार बघून मी दिसते भिकार निघत. कशाची बाय बाय? बाबुल की दुआएं लेती जा जा तुझके सु तुझको सुखी संसार मिले.
नाही
बाबुल की दुआ.
नाही जात मग राहू दे.
कशाला? मा, मा, माझं तोंड आहे, मी काय डीजे लावलाय का कोपऱ्यात?
तुला ते गाडीला चार्जिंग करून ठेवू.
Bye dear my husband, bye. Band बजा के बँड बाव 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 बाव.
ही आमच्या गुंजन मा कैसा बैठे है. काय गुंजा, जेवला तू?
ते आता खुश.
खुश खुश म्हणजे काय, साधी कळी खुली. मामा कामावर चालले. येस, मामा कामावर असले का टेन्शन नसतं गुंजनला, टेन्शन फ्री असती. मामा घरात असले का लय टेन्शन असतं गुंजन. हा बाई, मामा घरात असलं टेन्शन असतं ना? हा, लय टेन्शन असतं.
मला नाही द्यायचं.
काय काय
मला नाही द्यायचं काम.
जावा ना मामाला आणि उद्या खाऊ घेऊन ये येतानी. मामाला सांग खाऊन घेऊन ये येतानी, सांग मामाला. आणि उद्या खाऊ घेऊन या. गेले मामा. आणि मी बघते बिग बॉस. हसू हसू मरायची बारी आली त्यांची भांडणं बघू बघू. होय सूरज, मजा येते पण बिग बॉस बघायला.
नाही.
माझं पोटात दुखायला लागले त्यांचे भांडणं बघू बघू. पप्पा खोल दरवाजा.